नमस्कार. लातूर जिल्ह्यातील तिरुनदीच्या शांत काठावर चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी एका झुडपात लपवलेल्या सुटकेसमधून येणाऱ्या तीव्र दुर्गंधीने शेळगाव शिवारातील शांतता भंगली. सुटकेस उघडताच समोर आले एका अज्ञात महिलेचे कुजलेले मृत शरीर, ज्याचा चेहरा विद्रूप झाल्याने ओळख पटवणे अशक्य होते. लातूरच्या चाकूर तालुक्यात घडलेल्या या क्रूर खुनाने जिल्ह्यात खळबळ माजवली. पोलिसांसमोर एक गूढ आव्हान उभे होते. पुरावे नसताना मृतदेहाची ओळख आणि खुन्यापर्यंत कसे पोहोचायचे? पण यावेळी लातूर पोलिसांकडे पारंपरिक तपासाबरोबरच एक शक्तिशाली हत्यार होते, आधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय. जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी सतत पाठपुरावा करून ए आयच्या प्रगत तंत्रज्ञानाने तिरुनदीच्या काठावरील या रहस्यमय खुनाचा पडदा कसा उलगडला आणि फरीदा खातूनला न्याय कसा मिळाला याची थरारक कहाणी आपण पाहणार आहोत. तंत्रज्ञान आणि मानवी चिकाटीच्या संयोगाने रचलेली ही यशोगाथा लातूरच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिते. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लातूरच्या तिरू नदीच्या शांत काठावर चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी एका सुटकेसमधून येणाऱ्या दुर्गंधीने शेळगाव शिवारातील शांतता भंग केली. झुडपामध्ये लपवलेल्या त्या सुटकेसमधून एका अज्ञात महिलेचा कुजलेला मृतदेह सापडला. चेहरा विद्रूप झाल्याने ओळख पटवणे अशक्य होते. लातूर पोलिसांसमोर एक गूढ आव्हान उभे होते, पण यावेळी त्यांच्याकडे पारंपरिक तपासाबरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाचा ताकदवर हत्यार होतं, कृत्रिम बुद्धिमत्ता ए I. A I आधारित साधनाचा वापर करून लातूर पोलिसांनी या क्रूर खुनाच्या रहस्याचा पडदा उलगडण्याचा निर्णय घेतला. हा तपास केवळ पोलिसांच्या चिकाटीचाच नव्हे, तर तंत्रज्ञानाच्या सामर्थ्याचा एक अनोखा संगम ठरणार होता. चाकूर तालुक्यातील वाढवण चाकूर रोडवरील तिरू नदीच्या काठावर सापडलेला मृतदेह पाहून पोलीसही हादरले. मृतदेह इतका कुजला होता की पारंपरिक पद्धतीने ओळख पटवणे कठीण होते. स्थानिक गुन्हे शोध पथक म्हणजेच सी I D आणि लातूर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, पण नदीकाठचा एकांत आणि सीसीटीव्ही फुटेजचा अभाव यामुळे सुरुवातीला पुरावे मिळाले नाहीत. तेथेच आधुनिक तंत्रज्ञानाने तपासाला दिशा दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी सतत पाठपुरावा करून जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला तपासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचना आणि आदेशाने लातूर जिल्ह्यातील अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जीवाचे रान करून या गुन्ह्याचा शोध लावला. अत्यंत तांत्रिक पद्धतीचा वापर करून वाढवणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी ए आय आधारित फेशियल रिकन्स्ट्रक्शन तंत्रज्ञानाचा वापर केला.
मृतदेहाच्या अवशेषावरून हाडांची रचना, त्वचेची रंगसंगती आणि डोळ्यांचा आकार यांचा अंदाज लावून ए आयने डिजिटल स्केच तयार केले. यासाठी एक्स ए आय सारख्या प्रगत तंत्रज्ञानाचा आधार घेण्यात आला. या स्केचला स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये आणि एक्स प्लॅटफॉर्मवर प्रसारित केले गेले, जेणेकरून स्थानिक समुदायाकडून माहिती मिळू शकेल. ए आयच्या साहाय्याने पोलिसांनी तपासाला गती दिली. डेटा अनालिटिक्स आणि पॅटर्न रेकग्निशन तंत्राचा वापर करून परिसरातील मोबाईल टॉवर डेटा तपासला गेला. यातून संशयितांचे फोन कॉल्स, लोकेशन डेटा आणि हालचालीचा मागोवा घेण्यात आला. ए आयने संशयितांचे डिजिटल फुटप्रिंट्स उघड केले आणि यातून एक नाव समोर आले, जिया उल हक. जिया हा चाकूर परिसरातील रहिवासी होता आणि त्याने आपली पत्नी फरीदा खातून बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी जियाच्या तक्रारीचा आणि मृतदेहाच्या कालावधीचा तुलनात्मक अभ्यास केला. ए आयने तयार केलेल्या डिजिटल स्केचची फरीदाच्या उपलब्ध छायाचित्रांशी तुलना केली आणि मृतदेह फरीदाचाच असल्याचे स्पष्ट झाले. पण येथे गोष्ट संपली नाही. ए आयने जियाच्या फोन डेटामधून त्याच्या साथीदारांचे कॉल रेकॉर्ड्स आणि लोकेशन डेटा उघड केले, ज्यामुळे तपासाला निर्णायक वळण मिळाले. जियाला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता धक्कादायक सत्य समोर आले. फरीदाशी प्रेम संबंधावरून सतत भांडणे होत होती. संशयाने पछाडलेल्या जियाने तिची क्रूर हत्या केली आणि मृतदेह सुटकेसमध्ये कोंबून चिरू नदीच्या काठावर फेकला. यात त्याला चार साथीदारांनी मदत केली. ए आयच्या डेटा विश्लेषणामुळे या सर्वांचे डिजिटल पुरावे पोलिसांच्या हाती लागले आणि पाच ही आरोपींना अटक करण्यात यश आले. न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्याचा शोध घेणाऱ्याला नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी पंचवीस हजारांचे बक्षीस जाहीर केले होते. तसेच या तपासकामी विशेष कामगिरी करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आवर्जून सत्कार करून गौरव केला आहे. यामध्ये प्राधान्याने अहमदपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी रायबोले, उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, वाढवण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सपोनी भुजबळ, उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक बी एल देवकर, उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे नामदेव चेवले, राजकुमार डबेटवार, सचिन नाडागोडे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे राजेश कंचे यांचा सन्मान करून पुरस्काराची रक्कम दिली आहे. उदगीर तालुक्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच वाढवण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड आणि त्यांचे सहकारी या सर्वांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. तिरू नदीच्या शांत काठावर घडलेला हा क्रूर खून लातूर जिल्ह्यात खळबळ माजवणारा ठरला, पण आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने तो अवघ्या काही दिवसात उलगडला गेला.
ए आयच्या फेशियल रिकन्स्ट्रक्शन, डेटा अनालिटिक्स आणि डिजिटल फुटप्रिंट ट्रॅकिंग यांनी पोलिसांना अंधारातून प्रकाशाकडे नेले. एक्स प्लॅटफॉर्मवरील स्थानिक चर्चा स्कॅन करणे असो किंवा मोबाईल डेटाचा मागोवा घेणे, तंत्रज्ञानाने प्रत्येक टप्प्यावर निर्णायक भूमिका बजावली. फरीदा खातूनला न्याय मिळाला आणि तेरू नदीच्या काठावर पुन्हा शांतता परतली. ही कथा केवळ एका खुनाच्या उकलीची नाही, तर ती आधुनिक तंत्रज्ञान आणि मानवी चिकाटीच्या संयोगाची यशोगाथा आहे, जी लातूरच्या इतिहासात कायम स्मरणात राहील. तुम्हाला या घटनेसंदर्भात काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.